नमस्कार, Vijayshree Home या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सायंकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता थोड्या वेळानंतर संध्याकाळचा स्वयंपाक चालू करायचा. तर आज काय बेत आहे, तर आज आहे chicken biryani बनवणार आहोत आम्ही आणि मी ते तुमच्याशी नक्कीच शेअर करणार आहे. सो चला, व्हिडिओला वेळ न घालवता आपण बघूयात recipe कशी बनवायची.
तर biryani बनवताना ना सगळ्यात अगोदर सगळी तयारी अगोदर करून घेतली ना biryani ला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे उभा असा, कारण की तळून घ्यायचं आहे आपल्याला, भरपूर सारा कापून घेतला आहे. तोपर्यंत कांदा कापेपर्यंत इथे मी भात शिजवून घेतला आहे. दावत राईस घेतला होता, त्याच्यामध्ये टोपामध्ये 1 चमचा तूप घालून तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी हे घालून सगळं एक 80% भात शिजवलेला आहे. आपल्याला पूर्ण नाही शिजवून द्यायचं आहे आणि ह्याच्यामधलं पाणी निथळून थंड होण्यासाठी ठेवायचं, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत राईस होतो. तर इथे मी आता तो चिरलेला कांदा तळून घेते. चांगली मोठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. आता कांदा चांगला क्रिस्पी आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कांदा तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची, म्हणजे छान तळला जातो. आणि तळताना काळजी घ्यायची की खूप जास्त लालसर कलर आणायचा नाही आहे, कारण की जळू शकतो. त्यामुळे व्यवस्थित असं तळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या biryani ची चव जी आहे ती जास्त म्हणजे कडू होतो जास्त लालसर केला तर. त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचं क्रिस्पी होईपर्यंत. तर सगळं या पद्धतीने आपण तळून घेऊयात. आणि कशा पद्धतीने तळायचं हे पाहू शकता, छान असा लालसर कलर आलेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात आणि याचप्रमाणे बाकीचाही तळून घेऊयात. तर मस्त असा क्रिस्पी झालेला आहे, पाहू शकता. या पद्धतीने सगळा तळून घेतला आहे मी. तर छान असा कांदा तळून झाला आहे. तर इथे मी chicken ऑलरेडी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. तर 1 किलो chicken घेतलं मी, त्याच्यासाठी पाव वाटी दही घेतली, त्यानंतर थोडंसं चिली पावडर घेतली, त्यानंतर biryani मसाला, आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालून चांगलं 2 तास मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आपल्याला पुढची प्रोसिजर पाहायची आणि स्क्रीनवरती सगळे इन्ग्रेडियंट्स दिलेले आहे तुम्हाला, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. तर इथे मोठं पातेलं ठेवलं आहे तेच आणि त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. आता हे मॅरिनेट केलेलं chicken आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्या छान असं मॅरिनेट झालं आहे. जेवढं तुम्ही मॅरिनेट जितकं म्हणजे 2 तास ठेवलं होतं मी, तर खूप छान असं मॅरिनेट झालं आहे. तर आता याला चांगलं मिक्स करूयात. आणि biryani जर जास्त बनवायची असेल तर थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे पातेलं वगैरे. तर छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण. आणि छान शिजलं जातं आपलं, म्हणजे राईस तर आपला शिजून झालेला आहे भात. तर हे चांगलं हे मिक्स करून घेऊयात.
तर अंडा biryani ची recipe सुद्धा मी तुमच्याशी शेअर केली आहे. तर याच्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, एक अर्धी वाटी, कारण की चांगलं chicken शिजलं पाहिजे, अशी कोरडी कोरडी biryani नाही झाली पाहिजे म्हणून. तर थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, एक अर्धी वाटी फक्त. आता मंद गॅसवरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. छान असं शिजलं गेलं पाहिजे, तर शिजवून घेऊयात. तर एक chicken शिजलेलं आहे आणि ते भात पाहू शकता तुम्ही किती छान असा मोकळा झाला आहे. थंड होण्यासाठी ठेवलं होतं मी मोठ्या परातीमध्ये आणि इथं चिकनसुद्धा मी इथे पातेलं जे आहे ते चिकनचं खाली उतरून घेतले, कारण आपल्याला लेअर द्यायचे आहेत. आणि छान असं शिजलेलं आहे, पाहू शकता. थोडंसं ओलसर पण झालं आहे, त्यामुळे आपली biryani जी आहे ती अशी फार अशी सुकी सुकी होणार नाही, थोडंसं मसालेदार असेल तर खाण्यालाही तितकीच मज्जा येते. त्यामुळे आता आपल्याला लेअर द्यायचे. तर इथे तळून घेतलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. तर जितका कांदा तुम्ही घाल तितकी biryani सुद्धा खूप छान लागते. तर कांदा घातला आहे इथे, याच्यावरती आपल्याला आता भाताचा लेअर द्यायचा आहे एक. तर पाहू शकता तुम्ही किती छान असा मोकळा झाला आहे. तर तुम्ही तांदूळ जे आहे ते मी इथे दावत तांदूळ घेतलेला आहे, तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. खूप छान होते या दावत राईसची. तर याच्यानंतर याच्यावरती पुन्हा तळलेला कांदा घालायचा आहे आणि आता याच्यावरती आपल्याला पुदिना आणि कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरलेली घालून घ्यायचं आहे कांदा टाकल्यानंतर. तर पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊयात. तर biryani म्हटल्यावर पुदिना ही खूप तुम्ही म्हणजे वापरू शकता, छान लागते पुदिन्यानी चव. तर घातलेला आहे. आता या आपल्याला दम द्यायचा आहे पुन्हा, त्याच्यामुळे भात जो आहे तो आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या होत्या नंतर, त्यासुद्धा घातले 2 त्याच कांद्याच्या कढईमध्ये. तर पुन्हा एकदा आपल्याला असंच भाताचा थर द्यायचा आहे. तर याप्रमाणे आपण सगळे थर देऊन घेऊयात. तर पुन्हा एकदा आता आपल्याला याच्यावरती तळलेला कांदा घालायचा आहे आणि थोडासा मी साईडला ठेवला आहे, खाताना पुन्हा एकदा डेकोरेशन करताना आपण तो घालणार आहोत. पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची. आता पुन्हा मी तळलेल्या मिरच्या घातल्या त्याच्यामध्ये, दिसायलाही छान दिसेल. आता यावरती आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा थोडंसं उरलेलं मी टाकून घेतलं आहे पुदिना आणि कोथिंबीर. आता आपली अशी रंगीबेरंगी biryani होण्यासाठी आपल्याला याच्यावरती थोडंसं चिमूटभर मी कलर पाण्यामध्ये घातलेला आहे आणि तो एका साईडलाच असा एका लाईनमध्ये असं टाकून घ्यायचं, जेणेकरून एका लाईनमध्येच खालीपर्यंत ते कलर होतो तो राईस खूप छान लागतो. आणि ह्याच्यावरती तुम्ही अजून चव वाढण्यासाठी एक अर्धी वाटी दुधामध्ये थोडंसं केशर घालून ते दूधसुद्धा ह्याच्यावरती घालू शकता, त्याने पण कलर छान येतो biryani ला. तर इथे आता 7 ते 8 मिनटं आपण याला झाकण ठेवून दम देऊन घेऊयात.
तर 7 ते 8 मिनटानंतर इथे आता आपण पाहू शकता आपल्याला हातात झाकण काढून मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपली biryani तयार झालेली आहे, किती मोकळी मोकळी सुटसुटीत आणि त्याचा जो कलर घातला होता आपण तोही खूप छान असा त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते. तर काहींना biryani अशी एक असे खालून घेऊन अशी फक्त ताटामध्ये, तर इथे आम्हाला असं मिक्स करून सगळ्यांना सेम पीस येतात म्हणजे खायला, त्याच्यामुळे इथे आम्ही मिक्स करतोय थोडी. आणि कलर पाहू शकता किती छान असं त्याच्यामध्ये स्प्रेड झाला आहे, फक्त काही काही दाण्यांनाच म्हणजे भाताच्या लागलेला आहे तो. तर खूप मस्त अशी दिसायला झाली आणि चवीला अप्रतिम झाली असेल. हे पाहू शकता तुम्ही, मसाला किती असं जास्त कोरडा झालेला नाही आहे, त्यामुळे biryani आपली अगदी सुपर से ऊपर झालेली आहे. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा आणि अशा पद्धतीने देखील बनवून पहा. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे आता आम्ही सर्व करणार आहोत. तर इथे कोशिंबीर पण बनवलेली आहे, कारण की biryani असेल तर कोशिंबीर नसल्यावर त्या biryani खाण्याला काहीच अर्थ नाही, त्यामुळे इथे मी कोशिंबीर पण बनवलेली आहे. तर एन्जॉय तुम्ही पण करा, अशीच मस्त biryani बनवून आम्ही पण एन्जॉय करतो. कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया असेच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.